KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
अनिवार्य होतं. तर अशा वेळेस तो प्लास्टिक आपण रस्त्यावर किंवा इतरत्र न फेकता आपण ते प्लास्टिक कचरा कुंडीत टाकायचं, जेणेकरून महानगरपालिकेची घंटागाडी येते, ते प्लास्टिक घेऊन जाते आणि कमी प्रदूषण होईल अशा प्रकारे त्याची योग्य ती विल्हेवाट लावते. जर प्लास्टिक आपण सर्वत्र फेकलं तर ते हवेने उडून नद्या नाल्यातल्या रोगराई पसरण्याच्या दाट शक्यता वाढतात. मग सुरुवात आपण आपल्यापासून करू. प्लास्टिक जेवढं होईल तेवढं कमी वापरू. कापडी पिशवी आणि कागदी पिशव्यांचा वापर करू. आपण स्वतः त्याचा चांगला प्लास्टिकच्या पिशव्या वापरण्यावर बंदी घातली आहे. हे घरात साचलाय कचरा, आता मी काय करू? ओला सुका कचरा वेगवेगळा करू. ओला हिरव्यात टाकूया, सुका निळ्यात टाकूया. आणि स्वच्छ सुंदर हरित आपले शहर करूया. आणि स्वच्छ सुंदर हरित आपले शहर करूया. झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. धाराशिव नगर परिषद अंतर्गत स्वच्छ भारत.
नमस्कार. महाराष्ट्र शासनातर्फे स्वच्छ भारत सुंदर भारत तसेच स्वच्छता ही सेवा या अभियानामधून आम्ही पथनाट्य सादर करत आहोत. या पथनाट्यामधून आम्ही तुम्हाला स्वच्छतेबद्दल माहिती सांगतोय, तसेच अस्वच्छतेमुळे होणारे आरोग्यावरती दुष्परिणाम यांची माहिती सर्व लोकांपर्यंत देत आहोत. तर या माहितीचा सर्व लोकांना फायदा होत आहे की जर आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर स्वच्छता ही फार महत्वाची आहे, कारण अस्वच्छतेमुळे आता खूप सारे आरोग्याचे प्रॉब्लेम होत आहेत.
धाराशिव नगर परिषद अंतर्गत आम्ही हे जे पथनाट्य सादर करतोय, या पथनाट्यातनं आम्ही स्वच्छतेबद्दलचे वेगवेगळ्या तीन भागात नाटकातनं वेगवेगळे स्वच्छतेचे तीन प्रकार सांगतो. यातच उघड्यावर शौचास केल्यानं आपल्या आरोग्याला व आपल्या मुलांच्या आरोग्याला काय काय हानी होते हे आम्ही स्पष्टीकरण देतो. प्लास्टिकमुळे किती प्रमाणात प्रदूषण होतं आणि प्लास्टिक आपल्यासाठी तसेच जलचर भूचर यांच्यासाठी किती घातक ठरतं हेही आम्ही सांगतो. आशा करतो की आम्ही जे पथनाट्य सादर करतो व आपल्या महानगरपालिकेकडनं ही जी मोहीम राबवली जाते याचा संपूर्ण जिल्ह्याला व तालुक्याला त्याचा फायदा होईल आणि सगळेजण स्वच्छता राखाल आणि चांगलं आरोग्य स्वतःला लाभेल याची आशा करतो. वैष्णवी कांदळकर.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.